नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. तर आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. गाजरचा हलवा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: तीन ते चार खिसलेली गाजर, ड्रायफ्रूट्स, त्यामध्ये काजू आणि बदाम मी कापून घेतलेले आहेत, एक वाटी दूध आणि एक वाटी साखर. इथे मी दोन चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे कढईमध्ये. आता ते छान गरम झालं, आपल्याला त्यामध्ये किसलेला गाजर घालायचा आहे. तर हे किसलेलं गाजर आपल्याला साजूक तुपामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे परतवून घेतलं. एक दोन मिनिटं आपण असं ठेवू. तर दोन मिनिटं इथे झालेली आहेत. आता यामध्ये मी घालणार आहे साखर. तर एक वाटी साखर ही पूर्ण घालायची आहे आपल्याला. तर ही साखर अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे गाजराच्या खिसामध्ये. तर साखर मेल्ट होईल असं आपल्याला गाजराचा खिस शिजवून घ्यायचा आहे. तर दोन मिनिटं इथे मी गाजराचा खिस शिजवून घेणार आहे. तर इथे मी ड्रायफ्रूट्स घालणार आहे. तर यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला पूर्ण मिक्स करायचे आहेत. तर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. मला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे दूध. तर एक वाटी दूध मी इथे पूर्ण घालते आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि हा हलवा आपल्याला पाच मिनिटं दुधामध्ये शिजू द्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता गाजराचा हलवा छान शिजत आलेला आहे. आता ह्याला मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहे. गाजराचा हलवा तुम्ही डेझर्टमध्ये खाऊ शकता किंवा पाहुण्यांसाठी सुद्धा स्वीट डिश म्हणून बनवू शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.